शांतीचा महामंत्र देणारे तथागत गौतम बुद्ध, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, माता रमाई, माता भीमाई आणि आज ज्यांची जयंती आहे ते आरक्षणाचे जनक, रयतेचा राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 191वी जयंती आपल्या विद्यालयामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्या अनुषंगानं छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा जीवन कार्य, त्यांनी केलेलं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक जे कार्य आहे, सांस्कृतिक, कला, क्रीडा या क्षेत्रामध्ये त्यांनी केलेली प्रगती, बहुजनासाठी केलेलं कार्य याविषयीची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 साली कोल्हापूर जिल्ह्यामधील कागल या ठिकाणी झाला. त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव होतं घाटगे, त्यांच्या वडिलांचं नाव होतं जयसिंगराव घाटगे आणि आईचं नाव होतं राधाबाई घाटगे. दत्तक वारसपुत्रांनी चौथे शिवाजी यांच्या घराण्यामध्ये ते दत्तक पुत्रांनी गेले. राजर्षी शाहू महाराज यांनी अस्पृश्यासाठी, शेतकऱ्यांसाठी येन केन प्रकारे बहुजनातील सर्व लोकांसाठी केलेलं जे कार्य आहे ते कार्य वाखणण्याजोगं आहे. छत्रपती शाहू महाराज यांना आपण रयतेचे राजा म्हणतो. त्यांनी आपल्या मिळालेल्या 48 वर्षामध्ये, राजर्षी शाहू महाराज हे फक्त 48 वर्ष जगले. 20व्या वर्षी संस्थानिकाची सर्व जबाबदारी त्यांच्या हातामध्ये आली आणि एक राजपुत्र, एक आदर्श राजा कसा असतो किंवा राज्यकारभार कसा करावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये अनेक किस्से सांगितले जातात. छत्रपती शाहू महाराजांना कलेची आवड होती, क्रीडेची आवड होती, शिक्षणाची आवड होती आणि म्हणून आपली ही जी शिक्षण पद्धती आहे ही इंग्रज काळापासून आलेली शिक्षण पद्धती आहे. परंतु ही जी शिक्षण पद्धती होती ही शिक्षण पद्धती शाहू महाराजांना अमान्य होती, कारण या शिक्षण पद्धतीमध्ये एक चूक होती, ती चूक म्हणजे वरून खाली झिरपत झिरपत शिक्षण मिळत होतं, परंतु जो पिचला गेलेला होता, दबला गेलेला जो समाज होता, वंचित होता, शोषित होता, हा पिढ्यानं पिढ्या मागेच राहत होता. हे शाहू महाराजांच्या लक्षात आलं आणि म्हणून शाहू महाराजांनी ही जी पद्धत होती पद्धत बंद केली. आणि त्यांना असं माहीत होतं की जोपर्यंत तळागाळातील हा बहुजनांचा मुलगा शिकणार नाही, त्याला स्वतःच्या न्याय हक्काची जाणीव होणार नाही, तोपर्यंत ही जी शिक्षण पद्धती आहे ही शिक्षण पद्धती कुचकामाची आहे, हे शाहू महाराजांनी ओळखलं होतं आणि म्हणून त्यांना आपण द्रष्टा राजा म्हणतो. म्हणजे शाहू महाराजांचा शिक्षणाविषयी असणारा जो कटाक्ष होता, हा कटाक्ष आपल्याला दिसून येतो की पूर्वीच्या काळी चूल आणि मूल अशी पद्धत होती, स्त्रियांनी शिकायचं नाही, प्राथमिक शिक्षण घ्यायचं नाही. तर त्या काळामध्ये शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण हे सक्तीनं केलं आणि त्यासाठी ज्या महिला किंवा ज्या मुली शिकतायत त्यांना आपल्या राज्यातून 1 रुपया ते त्या मुलींना प्रोत्साहनपर भत्ता द्यायचे. आणि म्हणून आज आपण पाहतो की समाजामध्ये ही जी क्रांती झालेली आहे ही क्रांती केवळ आणि केवळ शाहू महाराजांमुळे झालेली आहे. त्यांना आपण आरक्षणाचे जनक म्हणतो. शाहू महाराज राजे तर होतेच, परंतु एका विशिष्ट समाजाची मक्तेदारी होती आणि विशिष्ट समाजाची मक्तेदारी हाणून पाडण्यासाठी त्याने आपल्या पदरी असलेले अनेक जाती धर्माचे लोक, त्यामध्ये गंगाराम कांबळेचा उल्लेख आपल्याला करावा लागेल, एक साधा मातंग समाजाचा, <clears throat> आणि अशा एका जबाबदार माणसाला सुद्धा त्यांनी एक जबाबदारी दिली नव्हे, स्वतःच्या पायावर त्यांनी उभा केली. त्या काळामध्ये अस्पृश्यता मानली जात होती आणि असं असताना सुद्धा एका दलिताच्या बांधवाला स्वतः त्यांना चहाची टपरी टाकून दिली आणि रोज महाराज तिथे चहा पिण्यासाठी जात होते. आणि त्या 18व्या शतकामध्ये हे करणं काय सोपं काम नव्हतं मित्रांनो. तरी सुद्धा शाहू महाराजांनी अस्पृश्य माणूस आहे एवढीच फक्त त्याची जात पाहिली होती आणि त्या गंगाराम कांबळेचा उद्धार केला आणि दररोज आपल्या त्या घोडागाडीतून जाऊन त्या ठिकाणी ते दररोज त्या दसरा चौकामध्ये कोल्हापूर या ठिकाणी असलेलं जे हॉटेल आहे त्या हॉटेलवर जाऊन अभिमानानं चहा प्यायचे. म्हणजे आधी केले आणि मग लोकांना सांगितलं. म्हणजे चांगल्या कामाची सुरुवात ही छत्रपती शाहू महाराजांनी आपल्यापासून केली आणि म्हणून त्यांना आपण आरक्षणाचे जनक म्हणतो. त्याचबरोबर शाहू महाराजांच्या जीवनातला एक छोटासा प्रसंग मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एकदा शाहू महाराज असेच, त्यांचं बारीक लक्ष असायचं आपल्या संस्थानामध्ये असताना अगदी, आणि असंच महाराज एकदा फेरफटका निघा आपल्या त्या घोडागाडीमध्ये बसून चाललेले होते आणि त्यांचा जो सेवक होता तो घोडागाडी चालवत होता आणि महाराज मागे बसले होते. मागे बसल्यानंतर त्यांना रस्त्याच्या कडेला जाताना एक मुलगी, एक महिला तिच्या डोक्यावर शेणाची पाटी होती आणि ती रडत चालली होती रस्त्याने. आणि महाराजांचं लक्ष त्या मुलीकडे गेलं, म्हणजे किती चाणाक्ष राजे आहे पहा. आणि त्या मुलीकडे लक्ष गेल्यानंतर आपला जो सेवक होता त्या सेवकाला आपला जो काही तो घोडा होता, तो घोडा त्या घोडागाडीतून उतरले आणि त्या घोडागाडीतून उतरल्यानंतर त्या सेवकाला सांगितलं की ती मुलगी, ती महिला का रडते म्हणून. आणि मग महाराज पुढे थांबले होते, त्या घोडागाडीतून त्यांचा सेवक उतरला आणि त्या महिलेजवळ, त्या मुलीजवळ गेला आणि म्हणाला, हे माते, तू का रडतेस? ती म्हणाली, तिला आनंद झाला की शाहू महाराजांच्या गाडीतून हा सेवक उतरला आणि माझी विचारपूस करतोय की आजपर्यंत मला कोणीच विचारलं नव्हतं आणि आज माझी विचारणा करतोय म्हटलं तर तिला म्हणजे तिचं हृदय भरून आलं. आणि मग तो सेवक तिला विचारला, तू का रडतेस माते? त्यावेळेला ती महिला म्हणली, बाबा माझ्या काय कर्माची कहाणी सांगू म्हणजे काय झालं नेमकं काय झालं म्हणजे. अहो म्हणले, माझा नवरा लहानपणीच मेलेला आहे म्हणले, आणि मला दररोज माझी सासू शेण विकल्याशिवाय, ते शेण विकून काहीतरी पैसे आणल्याशिवाय मला खाऊ घालत नाही, मला डांबून ठेवते, उपाशी ठेवते, तिचा तेवढा बंदोबस्त करा, एवढंच काम आहे का म्हटले. हो म्हटले. आणि मग तो सेवक त्या महिलेला घेऊन महाराजाकडे गेले आणि महाराजाकडे गेल्यानंतर त्या सेवकाने सांगितलं, महाराज या महिलेची कहाणी अशी आहे की तिचा नवरा लहानपणीच मेलेला आहे आणि हिला दररोज शेण विकावं लागत आहे आणि शेण विकल्यानंतर जे काही पैसे येतात त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालू आहे आणि शेण विकल्याशिवाय माघारी यायचं नाही, अशा तिच्या सासूचा दंडक असायचा. मग महाराजांनी तिने सगळे आपली दर्दभरी कहाणी सांगितली. महाराजांच्याही डोळ्यात पाणी आलं आणि महाराजांना म्हणाले, महाराज त्या महिलेला म्हणाले आणि त्या सेवकाला पण म्हणाले की मी इथंच थांबतो, या घोडागाडीमध्ये बैस. तिला बसवलं आणि बसवून तिच्या घरी नेलं. आणि ज्या वेळेला महाराजांचा ती घोडागाडी ती गेली आणि त्या घोडागाडीत ती मुलगी उतरली, तो सेवक उतरला. सेवक उतरल्यानंतर तिच्या सासूला कळलं आणि महाराजांचा तो सेवक तिथे आलाय म्हटल्यानंतर तिला थोडस भीती वाटायला लागली आणि म्हणले त्या महिलेला, म्हणजे त्या महिलेच्या सासूला म्हणाले की महाराजांचा निरोप आहे म्हणले. ते म्हणले काय झालं? तर म्हणले ह्या महिलेच्या डोळ्यात पाणी येता कामा नये, हिला कसल्याही प्रकारचा जाच हाट किंवा हिला त्रास द्यायचा नाही, उपाशी ठेवायचं नाही, डांबून ठेवायचं नाही. आणि महाराजांनी सांगितले म्हणले, जर उद्यापासून जर मला हिचं काय ऐकायला मिळालं तर म्हणले माझ्याशी गाठ आहे.
असं म्हणल्यानंतर ती महिला घाबरली, खूप घाबरली. तिला असं वाटलं आता आपली काही खैर नाही. आणि मग सांगायचं तात्पर्य असं की त्या दिवसापासून त्या महिलेच्या सासूमध्ये इतकं परिवर्तन झालं की ती शेण विकायला गेली की ती येईपर्यंत पाणी तापवून ठेवायची, तिला हातपाय धुवायला पाणी, चहाची कबशी द्यायची. आणि तिला वाटलं की सासूमध्ये एवढा कस काय बदल झालाय. तर ही सगळी महाराजांची पुण्य होती. त्या दिवसापासून त्या महिलेनं आपल्या सुनेला कसल्याही प्रकारचा जाच हात दिला नाही, तिला उपाशी ठेवलं नाही, कसल्याही प्रकारचा त्रास दिला नाही, काही नाही. त्या दिवसापासून त्या मुलीच्या डोळ्यातले आसवे बंद झाले आणि तिचा संसार जो काय होता तो संसार चालू झाला. छोटीच गोष्ट आहे, पण महाराजांचं आपल्या रयतेतल्या शेवटच्या घटकापर्यंत किती लक्ष होतं हे एवढ्या छोट्याशा उदाहरणातून
आपल्याला दिसून. आणि म्हणून त्यांना आपण रयतेचा राजा म्हणतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांनी कल्याणकारी योजना केल्या. त्यांच्या पदरी जे काही कलावंत होते त्या कलावंतांना सुद्धा त्यांनी राजाश्रय दिला. कारण कोल्हापूरच्या खासबागमध्ये जे कुस्तीगीर होते किंवा जे मल्ल होते त्या मल्लांना सुद्धा त्यांनी राजाश्रय दिला होता. त्यांना प्राण्यांचा नाद होता, कबुतर पाळली, हत्ती पाळले, मोर पाळले. असा प्रजा राजा म्हणजे राजा प्रजेवर प्रेम होतं तितकंच पशुपक्षावर सुद्धा त्यांचं प्रेम होतं. आणि म्हणून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांकडे एक दूरदृष्टी होती की जोपर्यंत माझ्या रयतेतला शेतकरी सुखी संपन्न होत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही. म्हणून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये जवळजवळ 2 TMCचं राधानगरी, कोल्हापूर जवळ जे राधानगरी नावाचं जे धरण आहे ते धरण बांधलं. आणि आज त्या धरणामुळं हजारो एकर जमीन ओलिताखाली आलेलं आहे. याचं सर्व श्रेय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना जातं. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराजांमध्ये बोलणं म्हणजे बोलण्यासारखं खूप आहे. अशा अनेक त्यांनी कल्याणकारी योजना केल्या, अशा अनेक गोष्टी केल्या. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना आपण आरक्षणाचे जनक किंवा रयतेचा राजा असा आपण संबोधतो. आणि म्हणून आज या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, तुम्ही पण छान छानपैकी ऐकून घेतले माझे विचार, त्याबद्दल तुमचाही मी या ठिकाणी ऋणी आहे. धन्यवाद. यानंतर जगताप सर आपल्या आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील, त्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.